हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी shree umbare. आज आपण स्पेशली SSC GD म्हणजे पोलीस भरतीला पण थोडं बेसिकली येतं, पण सर्वात जास्त कुठे येतं? <clears throat> SSC GD ला येणारा प्रश्न. यातला एक तरी प्रश्न तुम्ही SSC GD ला बघितलाच असेल. जी मुलं SSC GD ची तयारी करतात, सगळ्यात अवघड टॉपिक म्हणजे स्टॅटिक GK, आणि ते आपण न पेन हातात घेता न काही लिहिता आपण तोंडपाठ करणार आहोत. एकदा तुम्ही व्हिडिओ बघितला, तुम्हाला दुसरा व्हिडिओ बघायची सुद्धा गरज पडणार नाही. ही आपली गॅरंटी आहे. तुम्ही फक्त एक व्हिडिओ बघा की हा पाठ कसा करायचा. ह्याच्यात परत आपण दुसरं एक लेक्चर घेईल, हे लेक्चर बघा, त्याच्यानंतर ते लेक्चर बघा. आपण स्पेशली स्टॅटिक GK पण SSC GD वाल्या विद्यार्थ्यांसाठी घेणार आहोत. पोलीस भरतीवाल्यांसाठी तर आहेतच आहे, पण आर्मी, SSC GD, staff selection जेवढे आहेत त्यासाठी सगळ्यात महत्वाचा प्रश्न वाद्य व वाद्ययंत्र. आज आपण बघणार आहोत तबला. आज आपण तबला माहित का? डुम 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 डुम, हा तो तबला. ह्याच्यात शब्द काय आहे? बल. ह्यात शब्द काय? बल. बल आहे ना, आपण याला बल म्हणायचं. बल म्हणजे बलवान, बल म्हणजे बलवान. आता लक्षात घ्या, मुस्लिम लोक असतात ती बलवान कुणाला समजतात? अल्लाह रखा खान. म्हणजे त्यांचा सर्वश्रेष्ठ कोण आहे? अल्लाह. अल्लाह आहे. मग त्यांची रक्षा करते ना, म्हणजे रक्षा करते ते बलवान असते. मग मुसलमानांची रक्षा कोण करतो? अल्लाह. मग अल्लाह रखा खान म्हणजे रक्षा करतो, कारण तो कसा आहे? बलवान आहे. कसा आहे?
बलवान,
भावानो, ह्या ट्रिक स्वतः shree umbareने तयार केलेल्या आहेत. तुम्ही अख्खं युट्यूब चॅनल हुडका, अशा ट्रिक भेटणार नाहीत. ह्या माझ्या सेल्फ डेव्हलप्ड ट्रिक आहेत, त्यामुळं मला गॅरंटी आहे तुम्ही एकदा लेक्चर बघितलं की तोंडपाठच होणार. त्यामुळं तुम्ही बघा. लक्षात आलं? अल्लाह रखा खान. आता अल्लाह रखा म्हणजे अल्लाह रक्षा करतो. का बर? तो कसा आहे?
बलवान,
बलवान आहे. बर, परत कोण आहे? जाकीर हुसेन. आता लक्षात घ्या, ज्याचा हुसेन कुणाला म्हणतो आपण? म्हणजे ज्याचा चेहरा वगैरे सुंदर, जी बलवान लोक आहेत, व्यायाम करते, त्यांचं हुसेन कसा असतो?
हुस्न,
म्हणजे बॉडी वगैरे कशी असते? एकदम फिटनेस. आता सिक्स पॅक वाला विद्यार्थी आहे, त्याची बॉडी कशी दिसणार आपल्याला? एकदम छान दिसणार, म्हणजे फिटनेस असतो. हुस्न, हुस्न कसा असतो? लक्षात येते का? हुस्न कसा असतो? एकदम म्हणजे फिटनेस मध्ये असतो, म्हणजे हुसेन. लक्षात आलं का? हुसेन. बर, पुढे काय लक्षात यायचं? आता जे महाराज आहेत, इथं जे शब्द येतील महाराज, महाराज लोक बलवान असतात. म्हणजे बलवान म्हणजे कसे असते? त्यांच्याकडे पैसा पाणी सगळंच असते. थोडक्यात बलवानच झाले ना.
इंदुरीकर महाराज.
हा, थोडक्यात इंदोरीकर महाराज बलवान म्हणजे शब्दात गार करतात, म्हणजे त्यांच्या बोलण्यात काय आहे? बल आहे. मग लक्षात घ्या, जेवढे पण महाराज येतील ते डोळे दाखवून कुठे लिहायचे? बलवान असतात. महाराज कसे असतात? बलवान. किशन महाराज, उदय महाराज, लक्षात आलं? परत अजून कोणते महाराज असतील? पंडित बी. महाराज म्हणजेच पंडित, पंडित जयेशराज, लक्षात आलं? परत अजून कोण दिसतं इथं? झालं, एवढे तर आहेत. लक्षात आलं का?
कोणते? किशन महाराज. अजून आहेत परंतु मी सांगेल ती, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. पंडित परवा काय तर पंडित आनंद मोहन बोस काहीतरी आहे, आनंद गोपाल. लक्षात आलं? आता जे मुलं ज्यांच्याकडे बल आहे, ताकद आहे, ते एकदम कसे राहतात? खुश राहतात ना, सुखी असतात. जीवन कसे जगतात? ते आजारी पडतात का? त्यांना करोना होते का? नाही. ते एकदम कसे असतात? सुखविंदर असतात, सुख असते आणि सिंहासारखे बलवान असतात. लक्षात येते का? सुखी आणि कसे असतात? सिंहासारखे बलवान असतात.
सिंहासारखे बल.
सुखविंदर सिंह. लक्षात आलं? सुखविंदर सिंह. आणि त्यांना लत कशी जास्ती, अजून बलवान. आता माझे सिक्स पॅक आहे, मग मला अजून काय पाहिजे? 8 पॅक पाहिजे. मी काय म्हणणार? माझी एवढी बॉडी आहे, मला अजून बॉडी बनवायची. म्हणजे कशाची लत असते त्यांना? लत कळतंय का? लत असती. अजून बलवान व्हायची काय असती?
Body fitness.
लत असती. Latif Ahmad Khan. लक्षात आलं? फयाज खान. परत त्यांचे स्वप्न कसे असते? एकदम उच्च असते. लक्षात आलं का?
हम्म.
जी बलवान लोक आहेत ती स्वप्न सुंदरी, म्हणजे त्यांचं एकदम स्वप्न उंच असते.
स्वप्न.
स्वप्न आलं की कुणाला आठवायचं? आठवा, कुणाला आठवायचं? स्वप्न आलं की कोण आहे इथं? तबला, बलला आठवायचं. लक्षात आलं का? परत निखिल ज्योती घोष, निखिल ज्योती घोष. लक्षात आला? आता घोष, घोष म्हणजे काय? आवाज. मग आवाज बलवानच असतो ना?
हा.
आवाज, माझा आवाज कसा आहे?
बलवान आहे.
बलवान आहे. लक्षात घ्या. घोष कसा आहे माझा? जय जयकार घोष कसा आहे? बलवान आहे. मग अनोखेलाल, मग जी आता सिक्स पॅक आहे, बलवान आहे, ती अनोखा दिसते ना?
हम्म.
आता 10 जणांना उभा केला आणि जर बॉडीवाला जर माणूस असाल, ती कसा अनोखा दिसते. अनोखा म्हणजे वेगळा दिसतो.
वेगळं दिसतो.
अनोखा कसा दिसतो? अनोखा म्हणजे मिक्स होतो का त्या लोकांमध्ये? मिक्स होतो का? नाही. कसा दिसतो? अनोखा दिसतो. लक्षात आलं का? अनोखेलाल मिश्रा. पंडित आले तर पंडित जयसराज. निखिल ज्योती घोष म्हणजे घोष आहे ना, तन्मय घोष. आमच्या इथं गावामध्ये काय आहे? तन्मय डीजे साऊंड सिस्टीम आहे.
हम्म.
त्याचा कसा आहे? घोष मोठा आहे, म्हणजे बलवान आवाज आहे. तन्मय साऊंड सिस्टीम आहे. लक्षात आलं? परत घोष आला ना, विक्रम घोष.
हम्म.
आता डबल एकदा रिव्हिजन मारू, त्याच्यावर तुम्हाला लक्षात येईल. एकच मिनिट थांबा. आता आपण याच्यावर रिव्हिजन मारू. तुम्हाला तोंडपाठच होणार भावांनो, फक्त एकदा व्हिडिओ बघा. लक्षात घ्या. तर बला, बलापासून काय बनवलं? बल बनवलं. बल म्हणजे ताकद. ताकद कुणाकडे असती? अल्लाकडे असती. अल्लाह काय करतो? रक्षा करतो. का? कारण त्याकडे काय असती? ताकद असती. परत ज्यांच्याकडे ताकद असती त्याचं बॉडी बिडी असती, म्हणजे हुस्न कसं असतं? एकदम चांगलं असतं. हुस्न म्हणजे बॉडी असती, सिक्स पॅक वगैरे असते. लक्षात येते का? आणि बलवान कोण असतात? महाराज लोक. जसं की इंदोरीकर महाराज, त्यांच्या आवाजात दम आहे ना, म्हणजे आवाजात बल आहे. मग महाराज जेवढे असतील ते कुठे घ्यायचं?
तबल्यामध्ये घ्यायचं म्हणजे बलवान असतात महाराज. इथं महाराज आला, परत पंडित बी तसंच असतात. पंडित आला, परत इथं बी पंडित होता, पंडित आला. लक्षात आलं? परत आपण काय केलं होतं? सुखविंदर सिंह म्हणजे जी बलवान असते ती एकदम सुखी लाईफ जगते. सुखी कसे? सुखी लाईफ जगते. आणि ते कसे असते? सिंहासारखे असते, सिंहासारखे. आणि त्यांना कशाची लत असती? अजून बलवान व्हायची. लतीफ लत असती कशी? अजून बलवान व्हायची. परत त्यांचे स्वप्न कसे असते? उंच असते. स्वप्न कसे असते? उंच. कुणाचे? जी बलवान लोक आहेत. परत ती कसे दिसते? सिक्स पॅक असल्यामुळं अनोखे दिसते.
अनोखे.
अनोखे म्हणजे एकदम वेगळे. ती मिश्रण होत का त्यांचं लोकांमध्ये? नाही, ते उठाळून दिसते. आणि गोष म्हणजे इंदोरकर महाराजाचं कीर्तन असतं, तिथं गोष म्हणजे त्यांचा आवाज कसा आहे? बलवान आहे. बलवान म्हणजे गोष लक्षात आला का तुमच्या? बोस आणि गोष, बोस इथं एकच आहे, लक्षात घ्या. निखिल ज्योती घोष आणि तन्मय बोस.
इंदोरीकर महाराजांच्या कीर्तनात तन्मयचं डीजे साऊंड होता.
मध्ये नका बोलू.
हा, झालं.
चला आता पुढचं.
म्हणून त्याच्यामुळे घोष आणि जरा वाढला.
चालतंय चालतंय, चला पुढे.
नाही का?
बरोबर आहे.